नमस्कार मित्रांनो, मी Sushant Rane एका आगळ्या वेगळ्या सिरीजमध्ये तुमच्यासमोर येतोय. ह्या सिरीजचं नाव आहे Simple आयुष्य. म्हणजे आयुष्यात जे पण आपल्याला अनुभव येतात ते सगळे शब्दात मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघूया तुम्हाला ही सिरीज आवडते का. या सिरीजमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती बोलणार आहे. जशी जशी सिरीज पुढे वाढत जातील अजून नवीन नवीन विषय येतील. काही विषय तुम्ही सुचवाल, काही विषय मला सुचतील. तर आपण एकत्र येऊन बोलूया त्या विषयांवरती. तर ज्या वेळेला आपण आयुष्य म्हणतो त्यावेळेला आयुष्य म्हटल्यावर प्रॉब्लेम तर आलेच. ओके, तर आजचा जो पूर्ण एपिसोड आहे तो प्रॉब्लेम्सवरती आहे. प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, तुमच्या आयुष्यात असतात, माझ्या आयुष्यात असतात. असा कोणी प्राणी, असा कोणी मनुष्य आहे की ज्याच्या जीवनात प्रॉब्लेम नाही? जगी सर्व सुखी असा कोणा आहे, विचारे मना तोची शोधून पाहे. संत रामदास म्हणूनच गेले त्यांच्या काव्यपंक्तीत, असं कोणच नाही आहे जगामध्ये जो सुखी आहे, म्हणजे ज्याला प्रॉब्लेम नाही आहेत. म्हणजे भगवान बघा ना, भगवंताला सुद्धा प्रॉब्लेम होते. भगवान रामाचं उदाहरण घ्या, त्यांच्या आयुष्यात किती प्रॉब्लेम होते. राजपुत्राचं जीवन त्यांच्या आयुष्यात आलेलं, सुंदर चाललेलं जीवन, काही आयुष्यात प्रॉब्लेम नव्हता, जे पाहिजे ते मिळत होते. त्यांनी चंद्र मागितला, चंद्र आणून दिला. पण नंतर त्यांचं लग्न झालं आणि तिथून सगळे प्रॉब्लेम चालू झाले. आणि मग पुढचं रामायण आपल्याला माहिती आहे. त्याहीपेक्षा श्रेष्ठ जीवन कोणाचं असेल तर ते म्हणजे श्रीकृष्णाचं, विष्णूच्या अवतारांपैकी एक अवतार. ओके, त्याच्या आयुष्यात तर प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होते. म्हणजे तो जन्माला यायच्या आधीपासून जे प्रॉब्लेम चालू झालेत. बघा, तो ज्या वेळेला जन्माला यायचा होता, म्हणजे त्याच्या आधीची भावंड, तेव्हापासून त्याच्या आयुष्यात प्रॉब्लेम चालू झाले. म्हणजे तो जन्माला येईल की नाही, येईल की नाही, आला तर तो जगेल की नाही, याची गॅरंटी कोणालाही नव्हती. अगदी त्याच्या मातापित्यांनाही कदाचित नसेल. त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं. मग एक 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 करून मुलं मारली गेली. शेवटी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. बरं, जन्म झाला म्हणून प्रॉब्लेम सुटले का? तर तेही सुटले नाहीत. बिचाऱ्याचा जन्म झाला आणि त्यांना दुसरीकडे शिफ्ट व्हावं लागलं. मग ते शिफ्ट होण्यासाठी वसुदेव त्यांना आपल्या डोकीवर घेऊन जात होता. नर्मदेच्या पाण्याला एवढा पूर आलेला, प्रचंड पूर आलेला नर्मदेच्या पाण्याला, म्हणजे प्रॉब्लेम तिथेही चालू झालेला. एक दिवसाचं जीवन असेल त्या बालकाचं, पण त्या बालकाच्या आयुष्यात किती मोठा प्रॉब्लेम होता. बरं, तो तिकडे गेला, नंद यशोदेच्या घरी राहायला लागला. प्रॉब्लेम सुटले का? प्रॉब्लेम इथेही सुटले नाहीत. तर कंसाला कळलं की हा जो अवतार आहे, जो त्याला मारणार आहे, तो तिथे गोकुळात वाढतोय. मग त्याला मारण्यासाठी पुतनाला पाठवलं गेलं. अनेक राक्षसांना, राक्षसिनींना, अनेक जण येऊन गेले. प्रत्येकाने श्रीकृष्णाच्या आयुष्यात प्रॉब्लेम क्रिएट केले. ज्या वेळेला श्रीकृष्णाला माहिती पण नव्हतं की हे खरंच प्रॉब्लेम आहेत. तेव्हापासून हा श्रीकृष्ण अवतार जो मनुष्य रूपात आहे तो ह्या प्रॉब्लेमशी लढतोय.
मग त्याच्यानंतर तो मोठा झाला, त्याने कंसाला मारलं, त्याने कालिया मर्दन केलं, ओके, तरी त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सुटले का? नाही सुटले. मग त्याच्या आयुष्यात आला जरासंध, म्हणजे कंसाचा सासरा, तो त्याच्यावर आक्रमण करत राहिला, एवढे आक्रमण करत राहिला, एवढे आक्रमण करत राहिला, प्रत्येक आक्रमणात श्रीकृष्णाने त्याच्या सैन्याला हरवलं. पण शेवटी श्रीकृष्णाला सुद्धा कळलं की अशीच जर आक्रमण आपल्या राज्यावर होत चालली तर आपलं राज्य, कदाचित राज्यातली लोक सुखी नाही होणार. बघा भगवंत, पण शेवटी तोही तिथून पळून गेला आणि तिथे जाऊन दुसरीकडे जाऊन त्याने द्वारका उभारली. म्हणून त्याला रणछोड दास असं म्हणतात. म्हणजे तो रण सोडून पळून गेला. घाबरला का? नाही, घाबरला नाही. कारण तोच रणछोड दास पुढे महाभारतात अर्जुनाला सांगतो की तू रण सोडून पळून जाऊ नकोस मित्रा, लोक तुझी छीतू करतील. पण त्याच भगवंताला रणछोड दास या नावाने आपण ओळखतो. प्रॉब्लेम संपलेत का? प्रॉब्लेम तिथेही संपले नाहीत. अख्खं महाभारत झालं, भगवंताने हातामध्ये शस्त्र न घेता पूर्ण ते कुरुक्षेत्रावरचं युद्ध जिंकून दाखवलं. बरं, मग प्रॉब्लेम सुटलेत का? प्रॉब्लेम तेव्हाही सुटले नाहीत. श्रीकृष्णाच्या आयुष्यात तो जन्माला यायच्या आधीपासून तो मरेपर्यंत प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होते. मग आपण कोण आहोत? आपण तर साधे मनुष्य आहोत. आपले प्रॉब्लेम श्रीकृष्णाच्या प्रॉब्लेम एवढे मोठे आहेत का? तर मला उत्तर मिळतं नाही. पण मग आपले प्रॉब्लेम सोडवणार कोण? अर्जुनाच्या आयुष्यात श्रीकृष्ण आला म्हणून अर्जुनाचे प्रॉब्लेम सुटले असं आपण म्हणतो. आणि श्रीकृष्ण स्वतःच भगवान होता, स्वतःच भगवंत होता, म्हणून त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सुटले असं म्हणता येईल. पण मग आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम सोडवणार कोण? <laughs> खरं तर आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम आपल्याला सोडवायचे असतात. भगवद्गीतेमध्ये फार चांगली चांगली उदाहरणं दिलीत आणि तुम्ही एकदा का भगवद्गीता वाचली किंवा वाचायला सुरुवात केली, तुमचे प्रॉब्लेम आपोआप सुटतील. फक्त गीतेकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे आणि तो वेगवेगळा असावा. गीतेमध्ये एवढी भाषांतरं झाली गीतेची, प्रत्येक भाषेमध्ये गीता वर्णनली जाते, प्रत्येक देशात गीता शिकवली जाते, चराचरामध्ये गीता वसली आहे, प्रत्येक निसर्गामध्ये गीता वसली आहे, तरीही आपल्याला त्याचा खरा अर्थ कळत नाही किंवा तो कळायला आयुष्य जावं लागतं. फक्त कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन एवढं म्हटलं म्हणजे गीतेचा अर्थ संपला असं होत नाही. पण मग आता आपल्या प्रॉब्लेमला सोल्युशन देणार कोण? प्रत्येक वेळेला प्रॉब्लेम आले म्हणून गीतेचं पान पलटा आणि मग त्याच्यामध्ये शोधा आपल्या प्रॉब्लेमची उत्तरं, असं तर होऊ शकत नाही ना.
किंवा मग एवढी मोठी गीता वाचणार कोण हो, 600 पानांची आहे, दररोज 2-2 पानं वाचली तरी 300 दिवस, बाप रे, एवढा वेळ आहे कोणाकडे? बरोबर आहे तुमचं म्हणणं. थोडक्यात या सगळ्या प्रॉब्लेमचं एक सोल्युशन सांगतो. बघा, पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. जगात <clears throat> असा कोणताच प्रॉब्लेम नाही आहे की ज्याला सोल्युशन नाही आहे, आणि ते सोल्युशन वेगवेगळ्या स्वरूपात उपलब्ध असतं. म्हणजे मी एक मोठी कॅटेगरी केली ना सोल्युशनची, तर केवळ 3 सोल्युशन आहेत. हो, कोणताही प्रॉब्लेम आहे त्याला केवळ आणि केवळ 3 सोल्युशन आहेत. आता ते कोणते 3 सोल्युशन? तर HMT. HMT watch नाही जे आपण फार वर्षापूर्वी घालायचो, ते तर अजिबात नाही. तर HMT म्हणजे काय? H म्हणजे ह्युमन बीइंग, माणूस. तर तुमचा कोणताही प्रॉब्लेम आला आयुष्यात तर तो कोण सॉल्व्ह करू शकतो? एखादा माणूस सॉल्व्ह करू शकतो का? हो, कदाचित माणूस सॉल्व्ह करू शकतो. मग तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकता का? आणि एचची सुरुवात आहे ना कधी पण आय पासून होते. मी दरवेळेला सांगतो, एचला आहे ना, एचला थोडंसं तिरपं करा, थोडंसं तिरपं करा, मग काय दिसतो तुम्हाला? आय दिसतो. आय म्हणजे कोण? आय म्हणजे मी. हा प्रॉब्लेम जर माझ्या आयुष्यात आलाय तर त्याला सॉल्व्ह कोण करणार? मी सॉल्व्ह करणार. पहिल्यांदा माझ्यापासून सुरुवात करूया की मी कसा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. आणि जर मी सॉल्व्ह करू शकत नाही तर अशी कोणती व्यक्ती आहे माझ्या आयुष्यात जी ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते? असतात आपल्या आयुष्यात बऱ्याचशा व्यक्ती असतात, आपले मित्र असतात, आपले नातेवाईक असतात, आपली बहीण असते, आपले भावंड असतात, आपली मुलं असतात, आपले गुरु असतात, आपले बॉस असतात, आपले शिक्षक असतात. कित्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात की ज्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतात. फक्त आपल्याला तो प्रॉब्लेम त्यांच्यापर्यंत मांडता आला पाहिजे. सर्वात मोठा प्रॉब्लेम काय सांगू? आपल्याला प्रॉब्लेमच मांडता येत नाही. हा एक वेगळा प्रॉब्लेम आहे बरं का. म्हणजे माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला नाही माहिती माझ्या आयुष्यात किती प्रॉब्लेम आहेत, आजपर्यंत मी नुसता आणि नुसता प्रॉब्लेममध्ये अडकलोय. ही जेव्हा स्टेटमेंट येतात ना तेव्हा समजून जायचं की हा मनुष्य प्राणी त्या प्रॉब्लेममध्ये गुरफटलाय. आणि मग त्या प्रॉब्लेमला एक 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 करून सुट्ट करता आलं पाहिजे तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, नाही तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. आणि जगाच्या पाठीवर कोणीही ते सॉल्व्ह करू शकणार नाही.
तर पहिलं सोल्युशन आपल्याला कळलं एच. एचची सुरुवात होते आयपासून, म्हणजे कोणताही प्रॉब्लेम आला तर तो मी सॉल्व करेन. ओके, मग तो सॉल्व करताना मला वेगवेगळ्या युक्त्या लावाव्या लागतील आणि प्रत्येक प्रॉब्लेमसाठी एकच एक सोल्युशन नसतं हो. म्हणजे मला वेगवेगळ्या वेगवेगळ्या अँगलने, फॉर एक्झाम्पल मला परीक्षेमध्ये कमी मार्क मिळतात, तर ही काही शिक्षकांची चुकी आहे का, की ही पेपर सेट करणाऱ्याची चुकी आहे, की ही युनिव्हर्सिटीची चुकी आहे ज्यांनी तो पॅटर्न सेट केला? कोणाची चुकी आहे आणि कोण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार? तर मी सॉल्व्ह करणार. मला अभ्यास केला पाहिजे, माझ्यापासून सुरुवात झाली पाहिजे, कारण पर्सेंटेज मला हवेत. पण मग जर मी अभ्यास करतोय तरी पण मला पाहिजे तेवढे पर्सेंटेज मिळत नाहीत, तर मग कोण सॉल्व्ह करणार? बघा, अजूनही आपण एचवरती आहोत, आयवरनं एचवरती गेलो, म्हणजे ह्युमन बिईंगमध्येच आहोत. तर मग मला जर प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करता येत नाही तर माझे शिक्षक सॉल्व्ह करतील, माझे आई वडील सॉल्व्ह करतील, माझा एखादा मित्र सॉल्व्ह करेल. शिक्षकांना जर वेळ नसेल तर मित्राकडे जाऊ. वर्गातला सर्वात हुशार विद्यार्थी कोण, त्याच्याकडे जायचं. सिम्पल सांगतो, मी माझ्या आयुष्यात कसा अभ्यास केला हे मला माहिती आहे. जेव्हा परीक्षेचं टाइम टेबल यायचं तेव्हा माझे डोळे उघडायचे आणि तेव्हा मी नोट्स जमा करायला सुरुवात करायचो. पण ते जमा करताना मला एक माहिती होतं, वर्गात नोट्स कोणाकडे असतात तर त्या मुलींकडे असतात. त्याच्यामुळे मुलींशी मैत्री पक्की ठेवायची, एकदम पक्की ठेवायची. वर्षभर त्यांच्याबरोबर चांगलं चांगलं राहायचं, चांगलं बोलायचं, चांगली मदत करायची त्यांना. म्हणजे उद्या तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला गरज पडेल नोट्सची, त्यावेळेला नोट्स हे मुलींकडेच असतात. पटकन घ्यायची, झेरॉक्स काढायची, अभ्यासाला सुरुवात, आणि 15 दिवसाच्या अभ्यासामध्ये पास. आजपर्यंत मी आयुष्यात हेच केलं. माझे प्रॉब्लेम त्या ठिकाणी एच हा फॅक्टर होता, तो त्या माझ्या मैत्रिणींनी सॉल्व्ह केला, त्यासाठी त्यांना सॅल्यूट. त्यांच्यामुळे मी डिफार्म झालो, त्यांच्यामुळे मी बीफार्म झालो. आणि असे बरेचसे प्रॉब्लेम, म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्हाला माहिती पाहिजे की तुमचा प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करेल. सो सपोज आता मला फायनान्शियल प्रॉब्लेम आला, तर फायनान्शियल प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करेल? तर माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत, तर मग एखादा मित्र सॉल्व्ह करेल किंवा घरातले सॉल्व्ह करतील, माझे आई वडील सॉल्व्ह करतील, अजून माझा कोण मेंटर असेल की ज्याला माझ्यापेक्षा जास्त पगार आहे, मी त्याच्याकडे जाईन, बाबा रे मला 50,000 रुपये दे, हवेत 4 दिवसात परत देतो. म्हणजे माझा तो प्रॉब्लेम तिथे सॉल्व्ह झाला. म्हणजे एच हा फॅक्टर तुम्हाला कळलाय. बरीच उदाहरणं देता येतील हो याच्यावरती. म्हणजे you just think and you will get that person. Okay, हे लोक आजूबाजूलाच असतात, कुठे दूर नाही आहेत आपल्यापासून, की मंगळ ग्रहावरती बसलेले नाही आहेत की तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. फक्त तुम्हाला तो प्रॉब्लेम सांगता आला पाहिजे. ओके, प्रॉब्लेम तोच आहे ना की आपल्याला प्रॉब्लेम सांगता येत नाही. आपण याच्यावरती पण बोलू, एक सेशन आपण ह्याच्यावरती पण करूया की प्रॉब्लेम कसा डिफाईन करायचा. ओके, आता आज सोल्युशनवर बोलूया. तर एच सॉल्व्ह झाला, आता जाऊया एम वरती. एम म्हणजे जर माझा प्रॉब्लेम आहे आणि तो एचने सॉल्व्ह होत नाही, म्हणजे मनुष्य प्राणी सॉल्व्ह करू शकत नाही, तर तो कोण सॉल्व्ह करू शकतो? तर पैसा. जगात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पैसा. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे सगळं आहे असं म्हणतात. ओके, ते कितपत खरं आहे हे मला माहिती नाही, त्यांच्याकडे समाधान असतं की नाही माहिती नाही, पण ठीक आहे, आपण असं समजून चालू की ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे सर्वस्व आहे, तर पैसा सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे आता मी आजारी पडलो, मी हॉस्पिटलाइज झालो, माझ्याकडे पैसे नाहीत, बिल भरण्या एवढे पैसे नाहीत, माझा प्रॉब्लेम आहे की बिल भरण्या एवढे पैसे नाहीत किंवा मी पुढची ट्रीटमेंट घेऊ शकत नाही. मग तिथे मनुष्य काय करणार की बाबा डॉक्टर काय करेल, तुम्हाला सांगेल जास्तीत जास्त एवढे 2 लाख रुपये भरा मग मी ट्रीटमेंट करतो. पण तुमचा प्रॉब्लेम हा पैशामुळे आहे, मग तो प्रॉब्लेम पैसाच सॉल्व्ह करू शकतो. मग तुमच्याकडे नाही तर दुसरीकडनं कुठेतरी उचला, बँकेतून उचला, लोन काढा, सोनं गहाण टाका, मित्रांकडनं घ्या, परत एचवाला पण फॅक्टर आला, पण अल्टिमेटली हा प्रॉब्लेम जो आहे की मी ट्रीटमेंट घेऊ शकत नाही, तो प्रॉब्लेम पैशाने सॉल्व्ह होतो. म्हणजे पैशाने प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. बरीच उदाहरणं आहेत आणि आपल्याला ती देता येतील की पैशाने बरेच सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मी काय परत डीपमध्ये जात नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला कळण्यासारखं आहे ते. आता तिसरा आणि महत्त्वाचा फॅक्टर, आणि हा फॅक्टर खूप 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 महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही एच ट्राय केलं, तुम्ही एम ट्राय केलं. फॉर एक्झाम्पल, एखादा पेशंट आहे ज्याला कॅन्सर झाला आहे, ओके, तर कॅन्सर झाला आहे, कॅन्सर डिटेक्ट झाला तर आता तो स्वतः तर त्याच्यावर उपाय करू शकत नाही, ओके, म्हणजे आय होऊ शकत नाही. मग एच म्हणजे कोण, मग डॉक्टर, केमोथेरपिस्ट, अजून कोण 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 XYZ, की ज्यांच्याकडे तो जाईल त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेईल. बरं, ह्या ट्रीटमेंटसाठी पैसा लागणार, म्हणजे त्याच्या प्रॉब्लेमचा पुढचा पार्ट पैशाने सोडवला. आता डॉक्टर झाला, पैसे झालेत, तरी पण प्रॉब्लेम तिथेच आहे, तरी पण कॅन्सर आहे, किंवा त्या कॅन्सरमुळे असं आपण म्हणूया की कॅन्सर निघून गेला आहे, पण त्याच्यामुळे होणाऱ्या व्याधी आहेत, त्याच्यामुळे होणारे आजार आहे, त्याच्यामुळे होणारा अशक्तपणा आहे. आता हे कसं करणार? Time is the best medicine. म्हणजे वेळ तुम्हाला शिकवते की तुम्ही त्या प्रॉब्लेमशी लढण्याची शक्ती तुम्हाला देते. मग त्यावेळेला तुम्ही स्वतःला त्या प्रॉब्लेमप्रमाणे ॲडजस्ट करता, किंवा तो प्रॉब्लेम ऑटोमॅटिक ॲडजस्ट होतो, किंवा काही दिवसांनी तुम्हाला तो प्रॉब्लेमच वाटत नाही. फॉर एक्झाम्पल, जर माझं वजन 90 किलो आहे आणि सगळेजण मला म्हणतात अरे तू किती जाडा झालास, तू किती जाडा झालास, तू किती जाडा झालास. मी फार प्रयत्न केले हो, फार प्रयत्न केले. म्हणजे सुरुवात केली मी डायटिंगपासून, नाही चायला अशी डायटिंग करणार ना, 70 किलो वजन करूनच दाखवेन माझं. मी जिमला गेलो, म्हणजे एच झाला, मग मी पैसे टाकले, मी जिमला गेलो, एम झाला, मग मी प्रोटीन शेक घेतला, मी अजून काय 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 घेतलं, बराच पैसा उडवला, बराच पैसा, प्रॉब्लेम सॉल्व्हच नाही झाला. 90 किलोचा काटा 90 किलोवरतीच राहिला. मग टाईम मला टाईम द्यावा लागेल. आयदर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल किंवा त्या प्रॉब्लेम बरोबर जगायला मी सक्षम होईल. मग ओव्हर the period 6 महिने गेले, 7 महिने गेले, वर्ष गेलं, म्हटलं सोड ना यार सगळं. म्हणतात ना मला जाडा, मी आहे जाडा, मी आहे 90 किलोचा, असेल ना का हा प्रॉब्लेम, मी ह्या प्रॉब्लेम बरोबर जगेन. आता मला काहीही एफर्ट नाही घ्यायचे, मला मस्तपैकी खायचंय, चिकन दाबायचंय, अंडी खायचे, पिझ्झा खायचा आहे, जे मनाला येईल ते खायचंय. वजन जेवढं आहे तेवढं आहे, राहून दे, मला काही फरक पडत नाही. माझ्या आयुष्यातून तो प्रॉब्लेमच निघून गेला. फार वर्षापूर्वी ना सांगतो तुम्हाला, जेव्हा माझे केस गळायला सुरुवात होत होती, म्हणजे पहिल्यांदा इथून गळायला सुरुवात झाली, मग हळूहळू तो पोर्शन इथे, मग बायको म्हणायची तू असा उभा राहा, डाव्या साईडने फोटो काढ का, तर डाव्या साईडचे कमी केस गळलेत, मग फोटो जरा तुझा चांगला येतो, उजव्या साईडचे जास्त गळलेत. मग हळूहळू ना मला तो प्रॉब्लेम जाणवायला लागला, अरे बाबा माझे केस गळतात, मी असा हात फिरवला की केस गळायचे, मग मी केसात हात फिरवणं बंद केलं हो. मग नंतर मग अजून मला अपराधीपणाची भावना आली, बायको बोलायला लागली असं कसं, मला म्हणतील लोक काय तुझा नवरा टकल्या, पोरगी बोलायला लागली अरे तुझा बाप टकल्या, असं मला चिडवतील. मला तो प्रॉब्लेम जाणवायला लागला. मग प्रॉब्लेमचं सोल्युशन काय, तर मी वीग घालायला सुरुवात केली. 7-8 वर्ष मला वाटतं जवळपास मी वीग घातला असेल. आणि नंतर मलाच त्याचा कंटाळा आला, अरे काय हे सारखं सारखं काढा घाला काढा घाला, जाऊन दे तिच्या आईला, एक दिवस जाऊन टकलू करून येतो. घरी ह्या गोष्टी बोललो तर त्यांना त्या पटत नव्हत्या. नाही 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 नाही, टकलू असं कसं टकलू करणं आपल्या त्या धर्मामध्ये नाही, आई वडील गेल्यावरतीच करतात टकलू, तोपर्यंत कोण टकलू करत नाही. अरे बापरे, म्हणजे आता हे पण आहे का, आई वडील गेल्यावरच टकलू करतात, त्याच्या आधी कोण करत नाही. एक दिवशी मनात विचार केला, च्या आईला कंटाळा आला या सगळ्याचा, जातो आणि टकलू करतो. गेलो सलूनमध्ये, रेश्मा पण नव्हती, स्वरा पण नव्हती घरी. सलूनवाल्याला सांगितलं सगळेच्या सगळे उडव, एक केस ठेवू नको, फक्त ही दाढी ठेव. त्याने सगळेच्या सगळे केस उडवले, फक्त दाढी ठेवली. बोलतो सर अभी आप क्या लग रहे हो. तसाच घरी आलो. नंतर बायको आली, तिने बघितलं, बोलते अरे बापरे हे काय करून आलास, हा कोणता तरी वेगळाच माणूस घरात आल्यासारखा मला वाटतोय. नाही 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 नाही, तू माझ्या बाजूला नाही झोपायचं, तू 4 दिवस हॉलमध्ये झोप. ठीक आहे म्हटलं, 4 दिवस हॉलमध्ये झोपूया. आता हळूहळू काय झालं, चौथा दिवस गेला, पाचवा दिवस गेला, नंतर लोक बोलायला लागले अरे वा हा लुक चांगला दिसायला लागला, अरे वा हा चांगला दिसायला लागला, सुशांत तर आता एकदम हँडसम दिसतोय. काय झालं, प्रॉब्लेम ऑटोमॅटिकली सॉल्व्ह झाला. कारण त्या प्रॉब्लेम बरोबर जगायला आम्ही शिकलो, त्या प्रॉब्लेम बरोबर जगायला रेश्मा शिकली, त्या प्रॉब्लेम बरोबर जगायला स्वरा शिकली. आता तिला कोणी म्हणेना तुझा बाप टकल्याय, उलट आता तिला असं म्हणतात अरे तुझा बाप टकलाय पण दिसतो मात्र हँडसम. किंवा रेश्माला पण तिच्या मैत्रिणी बोलतात हो तुझा नवरा टकलाय पण दिसतो काय हँडसम, फोटो काय भारी येतात, आमच्याबरोबर काढणार का फोटो एखादा. <laughs> मजेची गोष्ट झाली. पण आता ह्या प्रॉब्लेम बरोबर लढायला मी, माझी फॅमिली सर्वजण शिकलोय. मला लोक टकल्या म्हणतात, मला राग येत नाही, उलट मीच माझ्या टकलावरती विनोद मारतो. एखादा ग्रुप फोटो काढायचा असेल तर मी सांगतो थांब जरा मी केस विंचरतो, किंवा मी त्यांना सांगतो थांबा मला मध्ये उभं करा म्हणजे फोकस सगळ्यांवर राहील. तर ह्या प्रॉब्लेम बरोबर जगणं मला आपोआप, म्हणजे मग आता लोक माझ्यावरती जोक मारत नाही कारण त्यांना माहिती आहे हा स्वतःवरतीच जोक मारतो. तर एच ने काम केलं नाही. एम म्हणजे मी वीक घातला, 8 वर्ष वीक घातला, कदाचित रोपण पण केलं असतं, पण मला ते करायचं नव्हतं, उगाच कशाला ते एवढे पैसे फुकट घालवा, त्याच्यामुळे मी तो फॅक्टर एम हा फॅक्टर नंतर काढून टाकला. टी ह्या फॅक्टर बरोबर राहिलो आणि जसं जसा टाईम गेला तसं तसं मी जगायला शिकलो. तर हे फार सोपं आहे हो, म्हणजे लाईफमधले प्रॉब्लेम असे काही मोठे नाही आहेत, ओके. हे फार सोपे सोपे प्रॉब्लेम आहेत आणि ते ह्याच मेथडने सॉल्व्ह होणार. HMT. इथे दुसरी कुठलीही मेथड, कुठलंही सोल्युशन म्हणजे असेल तर मला सांगा, नक्कीच मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड करेन. पण आजपर्यंत एवढ्या वर्षाच्या लाईफमध्ये मला याच्या पुढे सोल्युशन मिळालेलं नाही. अगदी काश्मीरचा मुद्दा घ्या ना, एवढे वर्ष रेंगाळत पडलेला मुद्दा होता, शेवटी केलाच ना, नरेंद्र मोदी या माणसाने सॉल्व्ह केला आणि त्यावेळेला सॉल्व्ह नव्हता झालेला, तर एवढ्या वर्षात आपण पण तो मुद्दा घेऊन जगायला शिकलो. काश्मीर ना, अच्छा तिथे गोळ्याच चालणार, अच्छा तिथे ना बॉम्बच फुटणार, म्हणजे ॲज अ टाइम बिईंग आपण त्या मुद्द्याला, त्या प्रॉब्लेमला प्रॉब्लेम पण समजत नव्हतो, पण नंतर कोणीतरी तो सॉल्व्ह केला. मग त्या मनुष्याने सॉल्व्ह केला, त्याने काही पैसे टाकले असतील, काश्मीरसाठी नवीन फंड दिले असतील आणि काश्मीरला थोडा वेळ दिला असेल, तिकडच्या लोकांना थोडा वेळ दिला असेल ह्या नवीन पद्धतीत ॲडजस्ट व्हायला. झाला प्रॉब्लेम HMT. मग हे HMT कधी, कुठे, कसं, केव्हा, कोणी वापरायचं हे तुम्ही ठरवायचं. मग माझ्या प्रत्येक प्रॉब्लेमला जर H हेच सोल्युशन असेल का, तर कदाचित नसेल. काय काय प्रॉब्लेमला M हे सोल्युशन असेल, काय काय प्रॉब्लेमला T हे सोल्युशन असेल. पण सुरुवात नेहमी स्वतःपासून करायची की मी काय करू शकतो. आज आपण म्हणतो की मुंबईमध्ये सगळीकडे कचरा आहे, बरोबर आहे, सगळीकडे कचरा आहे. सुरुवात तुमच्यापासून करा. तुम्ही कचरा कुठे टाकता तुमचा? तुम्ही सुका कचरा, ओला कचरा वेगवेगळा करता का? तुम्ही तुमचं प्लॅस्टिक वेगळं करून ते रिसायकलिंगसाठी देता का? नाही देत ना. मग तुम्हाला हक्क काय आहे बोलण्याचा? सुरुवात आयपासून करा. मग लोकांचं म्हणणं असतं मी एकट्याने केलं तर काय होणार? अरे एकट्याने करून तर बघा, बरंच काही होतं. आज माझ्या घरातून 12 वर्ष झाले कचरा बाहेर पडला नाही. माझ्या घरातलं जेवढं पण प्लॅस्टिक येतं, शनिवारी BMCची गाडी येते, उचलून घेऊन जातं, ते रिसायकल करतं. त्याच्यामुळे उद्या ज्या वेळेला तो धूर पोटात जाईल, मला एक गोष्ट माहिती आहे, ह्याच्यामध्ये माझा हातभार नाही आहे. आणि अशा मी 50 माणसांना तयार करीन ओव्हर the period. ती 50 माणसं अजून 50 माणसांना, हळूहळू ती चळवळ निर्माण होईल.
पण त्याच्यासाठी वेळ द्यावा लागेल. सुरुवात एका व्यक्तीने होते आणि सुरुवात ही नेहमी स्वतःपासून होते. म्हणून I is important. बघा, प्रयत्न करा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि असेच व्हिडिओ हवे असतील कोणकोणत्या नवीन विषयावरती तेही सांगा. पहिला व्हिडिओ आहे, थोडा रॉ आहे, म्हणजे पूर्णपणे अनस्क्रिप्टेड आहे. मी एका रूममध्ये बसलो, तिथे काहीतरी काम चाललं आहे, बॅकग्राऊंडला नॉईज येतोय, पण आपला फंडाच तो आहे ना, सिम्पल आयुष्य. आपल्याला जॅझी व्हिडिओ बनवायचा <laughs> नाही आहे. सिम्पल, जे साधं सरळ सोपं, गुड, फास्ट आणि चीपर, तेच मला करायचं आहे आयुष्यामध्ये आणि तेच मी करत आलो आहे आणि तेच मी करत राहणार. ह्याच्यामध्ये बदल होणे नाही. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा, तुमच्या कमेंट्स कळवा. तोपर्यंत thank you सर्वांना, thank you आणि हॅपी जन्माष्टमी.